बघा, चंदगडमध्ये भाजपचा नगराध्यक्ष विजयी झालेला. बघा, महत्वाची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगडमध्ये सुनील काणेकर विजयी झाले, ते भाजपचे आहेत. बघा,
आणखी एक भाजपचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार विजयी होताना दिसतोय. सुनील काणेकर विजयी झालेले आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होते ते भाजपचे. आणखी एक चंदगडमधनं भाजपचे नगराध्यक्ष विजयी झाले.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगडमध्ये सुनील काणेकर यांचा विजय झालेला आहे. चंदगडमध्ये भाजपचा नगराध्यक्ष विजयी झालेला आहे. सुनील काणेकर हे विजयी झालेले आहेत.
आतापर्यंत भाजपचे नगराध्यक्ष पदाचे 40 उमेदवार आघाडीवर आहेत.
तर चंदगडमध्ये जो निकाल आलाय त्यानुसार सुनील काणेकर यांचा विजय झालाय. चंदगडमध्ये भाजपनं विजय मिळवलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील ही नगरपालिका आहे. सुनील काणेकर यांनी तिथं विजय मिळवला.
तर राज्यातल्या सगळ्या नगरपालिका पंचायतींमध्ये कोण नगराध्यक्ष होणार, कुणाची सत्ता येणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. मात्र भाजपचे सर्वाधिक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आघाडीवर असल्याचं आता तरी चित्र आहे. इकडे चंदगडमध्ये नगराध्यक्ष पदाचे भाजपचे उमेदवार विजयी झाले.
बघा, ही
सुनील.